नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण आलो आहे बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे. जत तालुक्यातील विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. गेले 15 ते 20 दिवस आपण जत तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये विधानसभेच्या निवडणुकीतील मतदारांचा मूड काय आहे यासाठी आपण फिरत आहोत. सध्या आपण आलो आहोत बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे. जतपासून अगदी 14 ते 15 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. द्राक्षासाठी व बेदाण्यासाठी प्रसिद्ध असलेले, अगदी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात अगदी सदन असलेले हे गाव आहे. या गावातील बहुतांशी लोक कन्नड भाषिक आहेत आणि काही सीमा भागावरती हे गाव आहे. या गावामध्ये सध्या विधानसभा निवडणुकीचा कौल कुणाला आहे आपण या ठिकाणी बघणार आहोत. आपण आता जाऊया मतदारांच्याकडे. काय असेल सांग. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
बसवराज गुरुपाल गिज्जी.
गेज्जे, राहणार?
बिळूर.
बिळूर. काय शेती करताय का काय?
शेती, शेती.
काय द्राक्ष बागेसाठी बिळूर प्रसिद्ध आहे?
होय, द्राक्ष.
बेदाणे जास्त बनवत आहे का द्राक्ष बनवत आहे?
मार्केट बेदाणे दोन्ही होत आहे.
बर बर. सध्याची जर परिस्थिती बघितली तर मजुरांचे दर वाढलेले आहेत, खताचे दर वाढलेले आहेत, औषधाचे दर वाढलेले आहेत.
वाढलेलं आहे सर.
त्यामुळे बेदाण्याचे दर कमी आहेत.
कमी आहेत.
कोल्ड स्टोरेजला दिलं की तिथं सुद्धा त्याचे त्याला पैसे द्यावे लागतात.
होय होय.
त्यामुळं एकंदरीत शेतकरी अडचणीत आहे असं वाटतंय?
होय, अडचणीत आहे सध्या.
अडचणीत आहे. बर बर. सध्या पावसाची परिस्थिती कशी आहे?
पावसाचं बी पूर परिस्थिती कमीच आहे.
हा, काय द्राक्षाचं वांज वगैरे काढलंय?
का चालू आहे.
चालू आहे, कामकाज चालू आहे जोरात.
कामकाज चालू आहे.
बर बर. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे.
हो, चालू आहे.
एकूण 11 उमेदवार उभे आहेत.
होय.
3 राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत.
होय.
त्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत आहेत.
होय.
भाजपच्या वतीनं पडळकर आहेत.
होय.
बीएसपीच्या वतीनं विक्रम ढोणे आहेत. अपक्ष उमेदवार महादेव उजकोंड यांच्यासह 11 उमेदवार आहेत.
होय.
काय मूड आहे लोकांचा इथं?
हा, सगळ्यांचं आता विक्रम दादाचं आहे बघा.
बर बर. का बरं?
ते कामं केलंय भरपूर. पाणी आणून सोडलंय.
बर, काय केलंय? हा.
कोणाला पाणी नव्हता, काय नाही.
हा, बिळूरमध्ये काय अवस्था आहे?
विक्रम दादाचं जोर आहे.
काय काय कामं केलीत बिळूरमध्ये?
मध्ये सगळं सगळीकडं देवस्थानला दिलाय आणि हे सगळं मंडप वगैरे दिलाय आणि पाण्याचं लय महत्व, सगळ्यांचं काम केलंय आणि दवाखान्याचं केलंय, प्लेविंग मठात प्लेविंग ब्लॅक केलंय, सगळं कामं केलंय.
केलंय सगळं.
होय, भरपूर कामं केलं दादा. हे आता तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्हाला कवा कळत आहे तेव्हापासून एवढं आमदार कोणी काम केलं नाही.
केलं नाही.
आता या आमदारचं काम एकदम चांगलं आहे आणि सगळ्यांचं सगळ्याबरोबर मिसळून आहे. हे महत्वाचं.
बाकीचे पण उमेदवार म्हणतात आम्हालाही जरा संधी द्या, आम्ही जत तालुक्याचा चेहरा बदलू.
काम करणारा द्यायचं हो, दुसऱ्याला देऊन काय फायदा आहे? आणि ते दुसऱ्या गावचं माणूस येऊन इथं काम काय करणार आहे त्यांनी?
काय करू?
एकदा संधी द्या म्हणतात.
संधी द्या म्हणताय सगळं.
घरच्या माणसाला द्यायला लागतं, बाहेरच्या माणसाला द्यायला लागत नाही.
थांबा, थांबा. तुम्हाला विचारलं.
आता इथं आमचं घरचं माणूस आहे, ते तालुक्याचं माणूस आहे, त्यांनाच द्यायला लागणार.
मध्यंतरी संजय काका पाटील हे पाणी आणलं म्हणून हत्तीवरून साखर वाटले, त्याचं काय?
त्यांनी हत्तीवरनं पैसे गोळा करून त्याचं पक्षाचं केलंय, ते कसं काय पाणी सोडलं?
पाणी आलंच नाही?
नाही, तेव्हा कुठं आलं? आलंच नाही. एक दिवस आलं तर पाणी आल्यासारखं झालं काय? नाही.
बर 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 ओके, धन्यवाद. नाही, बोला बोला बोला.
आता पावसाळ्यात सुद्धा पाणी आहे. कुठला आमदार आणून सोडतोय पावसाळ्यात? आता पाऊस झालाय थोडं, पाणी आलंय भरपूर, त्याच्यामुळं आमचं तलाव सगळं भरलंय. आता 1-2 वर्ष तर एकदम शेतकरी निवांत आहे, त्याला कसं विसरतंय?
त्यामुळे द्राक्ष बागायतदारांना त्याचा फायदा झाला.
द्राक्ष बाग फायदा म्हणजे काय, नाही तर जळून जात होतं द्राक्ष सगळं.
बर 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 बर
सगळं बाग राहिलंय आमदार सावंतामुळं, नाहीतर एक सुद्धा बाग आमचा काही राहत नव्हता.
मग कौल कुणाला आहे?
दादालाच आहे.
दादालाच आहे.
दादालाच आहे. दादा येणार, भरपूर लीड येणार.
ओके ओके, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
शेख जाफर शेख.
जाफर शेख, राहणार?
बिळूर.
बिळूर. काय करताय व्यवसाय?
काय नाही, व्यापारी.
व्यापारी करताय. बरं, काय परिस्थिती, मूड काय आहे बिळूरचा?
मूड काय भरपूर आहे.
काय कुणाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे?
काँग्रेसच की.
काँग्रेस आहे का बरं?
दादा सोय काय नाही.
बरं, काय केले कामं दादांनी?
कामं आमचं माझं माळात पाणी नव्हतं तिथे, पण त्यांनी आम्ही पाणी सोडलेलं आहे आपलं.
पाणी सोडल्यामुळे काय फायदा झाला शेतकऱ्यांना?
फायदा का शेतकरी त्यांच्यामुळे टिकलं आम्ही ऊस तोडण्यात जाणार होतो.
बर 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 उत्पन्न वाढलंय शेतकऱ्याचं?
शेतकरी वाढले. मसर पिसर पाणी झाले. गहू झाला, मका झाला.
त्यामुळे दुधाचं हे पण वाढलंय.
दुधाचं पण वाढलं. कुठं तर अन्नदानाला आलोय दादाने.
बर, बाकीचे पण उमेदवार म्हणतात आम्हाला संधी द्या, आम्ही जत तालुक्यात दुष्काळ मुक्त करू, पाणी आणू असं म्हणतात.
त्यांनी मुक्त करणार नाही, लोकांना मुक्त करतात ते लोक. तसं देता येत नाही. घरच्या माणसाला निवडून आणायचे.
त्यांनाच देणार तुम्ही?
त्यांनाच देणार.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
शेती करताय, काय शेतीमध्ये?
बाग आहे.
बाग आहे. बर बर, काय सध्या काय बिळूरमध्ये कोणाची हवा आहे?
विक्रम दादा.
का बरं?
कामं केलेत.
कामं केलेत. काय प्रमुख कामं एक दोन तीन सांगता येतील का तुम्हाला?
होय.
काय सांगा की.
धनगर समाजाचं तर बिरोबा मंदिराचं समाज मंदिर आहे, सभा मंडप बांधून दिले. गुरु बसवेश्वर मठामध्ये पेविंग ब्लॉक घालून दिले आणि भक्त लोकांसाठी ते शौचालय वगैरे बांधून दिले.
दिले.
आणि मुर्मीकरण केलं दोन्ही पीरची आणि शिंद्याळ वस्ती, शिंद्याळ ते खोजनवाड वज्रवाड ह्या मुर्मीकरण करून दिले.
बाकीचे भाजपवाले म्हणतात आम्ही लाडक्या बहिणीचे पैसे दिले, ST 50% महिलांना फ्री केलेत, त्यामुळे यावेळेला संधी आम्हाला द्या असं म्हणतात.
काय केलंय? संधी म्हणजे 1500 रुपये किती दिवस देणार आहे?
पुरत नाहीत.
पुरत नाही.
पुरत नाहीत.
पुरत नाही.
आणि PM किसान दिले आम्ही पैसे.
PM किसान काय दिले? लोकांचे पैसे लोकांना दिले.
लोकांना दिले.
ते काय 2000 ना काय होणार आहे?
काय होत नाही.
हा, काय होणार आहे लोकांना?
ओके ओके, धನ್ಯವಾದ. ಏನ್ರಿ ಹೆಸರೇನು?
ಬಾಪು ಗೆಜ್ಜೆ.
ಬಾಪು ಗೆಜ್ಜಿ, ಊರ?
ಬಿಳೂರು.
ಬಿಳೂರ. ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ, ಶೇತಿ ಮಾಡ್ತೀರಿ ನೀವು ಅಂತಿದ್ರಿ?
ನೋಡ್ತಾವ್ರಿ.
ಹಾ ಹಾ ಶೇತಿಗೆ ಮಾಡ್ತೀರಿ.
ಶೇತಿಗೆ ಮಾಡ್ತೀವಿ.
ಈಗ ವಯಸ್ಸು ಎಟ್ರಿ?
70 ಆಯ್ತು. ಈಗ ಎಷ್ಟಿ ನಿಮಗೆ ಫ್ರೀ ಅದು ಏನು 50% ತಿರ್ಗಾಡ್ತೀರ ಎಲ್ಲಿಲ್ಲ?
ತೆಗೆದ್ರು ಸುಮ್ಮನೆ ಅದಕ್ಕೆ ಹೋಗುದ್ರಿ.
ಸುಮ್ಮ ಹೋಗುದಿಲ್ಲ. ಎಲ್ಲಿ ಸುಟ್ಟಾಗರಿ ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಬಂದ್ರಿಲ್ಲ?
ಎಲ್ಲಿ ಹೋಗ.
ಬರ್ ಬರ್ ಬರ್. ಏನ್ರಿ ಹವಾ ಏನದ ಸದ್ಯ ಬೀಳೂರೊಳಗ?
ಇನ್ಯಾ ನಾವು ಹೊಲ್ದಾಗಿರ್ತೀವಿ, ನಮ್ಗೆ ಏನ್ ಮಾಹಿತಿ.
ಯಾರ್ಯಾರು ನಿಂತಾರ? ಎಷ್ಟ್ ತಾರೀಕು ಇಲೆಕ್ಷನ್ ಅದ ಏನ್?
ಬುಧವಾರ ತಯಾರಿ.
ಬುಧವಾರ ತಾರೀಕ?
ತಾರೀಕು ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ಯಾನ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಓಕೆ ಓಕೆ, ಧನ್ಯವಾದ. ನಮಸ್ಕಾರ.
नमस्कार, बोला.
काय नाव काय आपलं?
कोळी.
कोळी. पूर्ण नाव सांगा.
भैरप्पा सदाशिव कोळी.
गाव कुठलं?
बिरोळ.
बिळूर आहे होय. काय करताय व्यवसाय?
पाण्याचा धंदा.
पाण्याचा धंदा म्हणजे?
पाना पाना खायचं.
पाणी पाणी खायचं पान होय. पानाला नुसतं पान पान हे करताय का चुना पण लावताय त्याला?
नाही, व्यापार.
व्यापार करताय. कुठनं कुठे देताय?
मंगळवेढा.
मंगळवेढ्याला. पानं आणताय कुठलं?
इथं बिरोळमध्ये आहे.
बिळूरला बागा आहेत काय?
आहेत.
बर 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 बर.
बेडगला आहे, बिरोळ.
बर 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 बर. मग आता किती डाग देताय दररोज?
रोज एक 7-8 डब्बा नाही.
7-8 डब्बा काय परवडतंय? मग आता गेल्या 60 वर्षापूर्वी बिळूर परिसरामध्ये दुष्काळ पडला होता, त्यामुळे पान बागा सगळ्यात जळाल त्या. मग आता परत लावले काय लोकांनी?
लावले.
बर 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 बर.
यावर्षी पाणी झालं.
बर, काय हवा काय कोणाची म्हणते इलेक्शन?
हवा दादा.
विक्रम दादा.
विक्रम दादा.
बर, का बरं? दुसरे पण उमेदवार आहेत.
नाही, आपलं दादा दादा महत्व आहे.
दादा साहेब आहे. बर बर बर, ओके, धन्यवाद. नमस्कार. काय नाव आपलं?
आपलं नाव विनायक महादेव पवार.
विनायक महादेव पवार. काय करायला?
हे बॅलेट वाटणे चालू आहे.
बॅलेट कोणाचं आहे?
आपले वडील आहे स्वतः.
वडील आहे स्वतः.
हो.
उमेदवार आहेत काय?
हो.
काय नाव?
10 नंबर महादेव मेहबूब पवार.
महादेव महबूब पवार. काय चिन्ह आहे त्यांचं?
आपलं लिफाफा हे चिन्ह आहे.
लिफाफा पाकिट चिन्ह आहे.
पाकिट चिन्ह आहे. उटगी गावच्या
गेल्या वेळेला खासदारकीला विशाल पाटलांना ते चिन्ह मिळालं 1 लाखानं ते निवडून आले.
हो, हो, हो. निवडून आले.
त्यामुळे मग पाकिटची हवा आहे काय?
हवा आहे.
आहे ना?
आहे, आहे, आहे.
बर बर बर. काय विशेष प्रश्न घेतलेत तुमच्या उमेदवारांनी तालुक्यातले?
उमेदवारांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आता आले का, एवढं उशीर आले का, हा लोकांसारखं तुम्ही गाडी लावली नाही की असं मोठा बोंगाबाजी नाही, तुमचे प्रचार नाही त्या लेवलचा.
माझ बिळूर परिसरात आहे तुम्ही?
हा, बेळूर परिसरात आहे.
काय लोकांचा चांगला रिस्पॉन्स?
रिस्पॉन्स आहे चांगला. आपण लोकांना सांगतोय, घर घर जाऊन आपण भेटून स्वतः त्यांना, स्वतः मी मुलगा, माझे माझे काका, आमचे भाऊ, आमचे असे 4 जण आम्ही प्रचाराला करायला लागलो.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद, thank you sir.
Okay. नमस्कार.
नमस्ते अण्णा.
काय काय नाव आपलं?
रामण्णा बसवण्णा मोळकोड.
रामण्णा मोगळकडे होय. राहणार?
बिळूर.
बिळूर. बर, काय चाललंय? निवांत बसलेले?
निवांत बसले.
काय विक्री चाललंय, काय चाललंय?
काय विक्रीच की.
बर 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 बर. काय करताय सध्या?
शेतीच की.
शेती करताय. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाले.
हो, सुरू झाली.
कोण आलतं का उमेदवार तुमच्याकडे?
आलं तर की.
कोण आलतं?
विक्रम सावंत.
विक्रम सावंत आलते. आणि विक्रम ढोणेचं पोस्टर लावलंय की?
लावलं होते काल आलं हा, ते पण आलते.
ते पण आलते? बर बर. काय कोणाची हवा आहे गावात?
आता विक्रम दादा.
का बरं?
त्यांचं ते कामं केलेत.
काय केलेत कामं?
सगळे केले त्यांनी.
काय विरोधक म्हणतात काय कामं केले नाहीत, काय नाही, नुसतं गोड बोलते तसं.
नाही नाही नाही, आमच्यात तरी कामं केलेलं आहे.
केलेत कामं?
हो, कामं केले.
बाकीचे पण उमेदवार म्हणतात आम्हाला निवडून द्या, आम्ही जत तालुक्याचा विकास करू, पाणी आणू.
ते सगळं निवडून सगळ्यांना म्हणणारच की निवडून द्या, निवडून द्या म्हणून.
बर बर बर. आणि आमच्या भाजपनं पाणी आणल्यामुळे हत्तीवरून मिरवणूक काढली होती बिळूरला.
मग काढलं होतं, ते गेलं की काढून.
पाणी गेलं काय?
पाणी बी गेला आणि हत्ती बी गेला.
हत्ती बी गेला.
हा, दोन्ही.
परत आलाच नाही?
नाही नाही नाही.
बर बर बर. ओके, धन्यवाद. नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ.
ಏನ್ರಿ ಹೆಸರ?
ದರಪ್ಪ ಪಟೋಳಿ.
ಪಾಟೋಳೆ. राहणार?
ಬಿಳೂರಿ.
ಬಿಳೂರ. ಏನ್ ಮಾಡಿದ್ರಿ ಕೆಲಸ?
ಯಾನ್ ದಗದಕ್ ಹೋದ್ರಿ.
ದಗದ್ ಹೋಗಿ ಮಾಡ್ತಾರೆ.
ಹಾಂ.
ಸದ್ಯ ಏನ್ ನಿವ್ಣಕ್ ನಡೆದ ರಣಧುಮಾಳಿ?
ಹಾಂ ರೀ.
ಎಲ್ಲ ಗಾಡಿಗಳು ಬರ್ಲಾಕ ಧುಳ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಹೊಂಟಾವ.
ಹಾಂ ರೀ.
ಯಾರ್ದದ ಏನ್ ಜೋರ?
ಹಾಂ, ನಮ್ದ ಐತ್ರಿ. BJP ಐತ್ರಿ.
BJP ಆದ್ರಿ. ಯಾರು ನಿಂತಾರ BJP?
BJP ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ನಿಂತಾರ್ಲೆ.
ಯಾರ ಹೆಸರ?
ಹೆಸರು ಯಾನ್ ನಾವ್ ಯಾನ್ ಬಿಡೋಕರ್ರಿ.
ನಿಮ್ದೇನ್ರಿ ಹೆಸರ?
ಬಾಳಪ್ಪ ಬಾಬಣ್ಣ.
ಊರ?
ಬೀಳೂರು.
ಬೀಳೂರ. ಯಾರು ನಿಂತಾರ?
ಪಡೋಳ್ಕರ್.
ಪಡೋಳ್ಕರ್. ಯಾರ್ದ ಹವಾದ ಊರಾಗ?
ಅವಂದೈತಿ.
ಅವಂದ. ಯಾಕ್ರಿ?
BJP ನಮ್ಮ ಲಾಡ್ಕಿ ಬಹಿನ್ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟ.
ಹಾ, 1500 ಕೊಟ್ರ ರೊಕ್ಕ. ಹಾ, ಅವು PM Kisan ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ರಿಲ್ಲ?
ಇಲ್ಲ.
ಇಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ठीक आहे, ಧನ್ಯವಾದ.
ಇನ್ನು ಬರಾನ ಬರ್ತಾವ್ರಿ.
ಹಾ, ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಏನ್ರಿ ಹೆಸರ?
ಹೆಸರು ತಮ್ಮಣ್ಣ ನಾರಾಯಣಪ್ಪ ಪೂಜಾರಿ.
ಪೂಜಾರಿ. ಊರ?
ಊರ್ ಬೀಳೂರು.
ದೇವ್ರ ಪೂಜಾರಿ ಅದ್ರಿ ನೀವು?
ಹಾ ಹಾ.
ಬಾರ್ ಬಾರ್. ಜಾತ್ರೆ ಯಾವ ಇರ್ತದ?
ಜಾತ್ರೆ
ಫೆಬ್ರವರಿ. ಜಗ್ಲಿ ಇರ್ತದ ಜಾತ್ರೆ. 4 ದಿವಸ ಹರಬಂಡಿ ಉತ್ಸವ ಮಹೋತ್ಸವ ಎಲ್ಲ ಇರ್ತದ.
4-5 ದಿನ ಇರ್ತದ.
ಬಾರ್ ಬಾರ್. ಯಾನ್ರಿ ಇದು ನಿವ್ನುಗ್ ಹವಾ?
ಆ ಪಡೋಳ್ಕರ್ದ ಐತ್ರಿ.
ಪಡೋಳ್ಕರ್ ಆದ್ರಿ. ಯಾಕ್ರಿ, ಏನ್ ಬಾಕಿನೂ 11 ಉಮೇದವಾರ ನಿಂತಾರಲ್ಲ?
ಬಾಕಿ 11 ಉಮೇದವಾರಲ್ಲ, ಪಡೋಳ್ಕರ್ದ ಮಾತ್ರ ಹವಾ ಐತಿ.
ಹವಾ ಅದ. ಓಕೆ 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 ಓಕೆ, ಧನ್ಯವಾದ ಧನ್ಯವಾದ. ನಮಸ್ಕಾರ. ಏನ್ರಿ ಹೆಸರ?
ಮಲ್ಲಪ್ಪ.
ಮಲ್ಲಪ್ಪ. ಅಡ್ಡ ಹೆಸರ?
ಗುರು.
ಗುರು. ಊರ?
ಇದೇ ಊರು.
ಆ ಮೆಡಿಕಲ್ದವ್ರು ಅದಾರಲ್ಲ ಗುರು, ಅವ್ರ ಯಾರು?
ಅವ್ರು ನಮ್ಮ ಅಣ್ತಮ್ರ.
ಅಣ್ಣ ತಮ್ರ ಅದಾರ. ಬರ್ ಬರ್. ತಬ್ಯತ್ ಓಕೆ ಅದೆಲ್ಲ?
ಎಲ್ಲ ಓಕೆ.
ಬರ್ ಬರ್.
85.
85 ವಯ.
ಏನ್ ಓದ್ತಾ ನೋಡ್ಲಾಕ.
ಹಾ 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 ಹಾ.
ಅವರು ಹೂಳ.
ಬರ, ಈಗ ನಿವ್ನುಕ್ ನಡೋದ ಏನ್ ಗಡ್ಬಡಿ?
ಗಡ್ಬಡಿ ಒದರ್ತಾರ ಇವ್ರು.
ಯಾರ್ದದ ಹವಾ ಊರಾಗ?
ಅವ್ನು ಪಡೋಲ್ಕರ್ ಐತ್ ನೋಡ, ಅವ್ನು ಪಡೋಲ್ ಬೆಳೆ.
ಹಾ.
ಅದು ದೊಡ್ಡ ಕೊಟ್ಟು ಹಾಕಿರ್ತಾರ.
ಬರೋ ಬರೋ ಬರೋ. ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಏನ್ರಿ ಹೆಸರ?
ಲಕ್ಷ್ಮಣ.
ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಕರೇನವ್ರ.
ಕರೇನವ್ರ.
ಊರ ಬೆಳೂರು.
ಹ್ಞೂ.
ಹಾ ಹಾ. ಏನ್ರಿ, ಯಾನ್ ಸದ್ಯ ಹವಾ ನಡದ ಇಲೆಕ್ಷನ್ದು?
ಏನ್ ನಡ್ದೈತಿರ್ಲಿ.
ಹಾ, ಮತದಾನ ಮಾಡ್ಲಕ್ ಹೋತ್ರಿ ನೀವು?
ಹೋಗ್ತಿರ್ಲಿ.
ಎಷ್ಟ್ ತಾರೀಕು ಐತ್ರಿ ಮತದಾನ?
ಯಾನ್ ಮುಂದಿನ ಬುಧವಾರ ಇರ್ತಾರೆ.
ಬುಧವಾರ 20 ತಾರೀಕಿಗೆ.
ಹ್ಞೂ ರೀ.
ಯಾರದ್ರಿ ಹೊರಗೆ ಹವಾ?
ಯಾನ್ ಇಲ್ಲ, ಪಡೋಲ್ಕರ್.
ಹಾ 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 ಹಾ, ठीक ठीक ठीक, ओके, धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आपलं?
राजेंद्र पोतदार.
राजेंद्र पोतदार, राहणार बिळूर.
बिळूर.
बर, काय व्यवसाय?
माझं स्वस्तान दुकान आहे.
स्वस्तान दुकान आहे. बर बर. काय काय हवा काय म्हणते गावात?
आहे हवा सगळ्या पार्टीचं.
सगळ्या पार्टीचा आहे. कोणाच जोर आहे काय?
काय तसं सांगता येत नाही, सगळ्या पार्टी आमचंच म्हणतंय.
सगळं तुमचंच आहे. ओके ओके, धन्यवाद. ओके, नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ.
ಏನ್ರಿ ಹೆಸರ?
ಕಾಶಿಬಾಯಿ ರೀ.
ಅಡ್ಡ ಹೆಸರು ರೀ?
ಕೋಷ್ಟಿ ರೀ.
ಕೋಷ್ಟಿ. ಊರ್ರಿ ಬೀಳೂರ? ಬೀಳೂರ್. ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ ವ್ಯವಸಾಯ? ಘರ್ಕಾಮ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಏನ್ ಶೇತಿ ಮಾಡ್ತೀರಿ, ವ್ಯವಸಾಯ ಮಾಡ್ತೀರಿ?
ಚೇತಿಗೆ ಐತ್ರಿ, ನಾವ್ ಈಗ ಬಿಟ್ಟ ಮನ್ಯಾಗ ಕಾಲಲ್ಲ ಪಾಯಿ.
ಹಾ, ಎಲ್ಲ ಹುಡುಗರು ನೋಡ್ತಾವ್ರಿ?
ಹಾಂ ರೀ.
ಹಾ, ಶೇತಿ ಏನ್ ಫಾಯ್ದಾ?
ದೊಡ್ಡ ಅದಾನ್ರಿ.
ಹಾ, ಶೇತಿ ಏನ್ ಫಾಯ್ದಾ ಏನ್ ತೋಟದಾಗ ಅದ್ರಿ?
ನಾವ್ ಮಾಡಾಕ ಕೊಟ್ಟದಿವ್ರಿ.
ಮಾಡೇ ಕೊಟ್ಟು ಬಿಡ್ರಿ, ತಲಿಗ್ ತಾ ಬೇಡ.
ಹ್ಞೂ, ನೀಗಂಗಿಲ್ರಿ ನಮಗ.
ಬರ್ ಬರ್ ಬರ್. ಈಗ ಸದ್ಯ ನಿವ್ನುಕ್ ಅನ್ನೋದು ಏನ ಹಾವಳಿ ನಡ್ದ್ರಿ ಎಲ್ಲ ಗಾಡಿಗಳು ಧುಳ ಮಾಡ್ಕೊ ತಿರ್ಗಾಡಕತ್ತೇವ.
ಹಾ, ಯಾರಾದ್ರಿ ಹವಾ ಊರಾಗ?
ಇಲ್ಲಿ ನಮ್ಗೇನ್ ಅಷ್ಟು ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ಎಷ್ಟು ಮತದಾನ ಗುರ್ತದ್ರಿ ಎಷ್ಟು ತಾರೀಕಿಗೆ ಅದು?
ಅದು ನಮ್ಗೇನ್ ಅಷ್ಟು ಲಕ್ಷ ಇರಂಗಿಲ್ರಿ, ಯಾವಾಗ ಹೇಳ್ತಾರ ಅಷ್ಟು ಹೋಗ್ತೀವಿ ನೋಡಿ.
ಹಾ ಹಾ, ನಿಮಗೇನ್ ಗುರ್ತದ್ರಿ ಮತದಾನ ಯಾವಾಗದ?
ನಮ್ಗೇನ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ಏನ್ ಗುರ್ತಿಲ್ರಿ? ಇನ್ನ ಯಾರು ಹೇಳಿಲ್ಲ? ಬಾರ್ ಬಾರ್. ಓಕೆ,
ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ ಅಣ್ಣ.
ಯಾನ್ ನಿಮ್ಮ ಹೆಸರು?
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಶ್ರೀಕಾಂತ್ ಕೊಂಚಿ.
ಶ್ರೀಕಾಂತ್ ಕೊಂಚಿ. ಯಾನ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಕೆಲಸ?
ನಾವು ಕಿರಾಣಿ ಅಂಗಡಿ ಐತ್ರಿ ನಮ್ದು.
ಕಿರಾಣಿ ಅಂಗಡಿ ಐತಿ?
ಹಾ ರೀ.
ಇಲ್ಲಿ ಬಕ್ಕಳಿ ಕಿರಾಣಿ ಅಂಗಡಿ ಕಾಣ್ಲತ್ತಾವು.
ಹಾ.
ಇಲ್ಲಿ ಏನೈತಿ, ಗುಡಿ ಬಿಡಿ ಐತಿ ಏನ್ ಯಾನ?
ಇದು ಕಾಳ ಭೈರವನಾಥ್ ಮಂದಿರ ಐತ್ರಿ.
ಕಾಳ ಭೈರವನಾಥ್ ಮಂದಿರ ಐತೇನ್ರಿ?
ಹಾ ರೀ.
ಮಂದಿರ ಬಹುತೇಕ ದೊಡ್ಡ ಕಾಣಿಸ್ತದ.
ಹ್ಮ್.
ಯಾಕಂದ್ರ ಅಂಗಡಿಗಳು ಸಾಕಷ್ಟು ಅದಾರು. ಮತ್ತೆಲ್ಲ ಅಂಗಡಿಯಾಗೆಲ್ಲ ಸಣ್ಣ ಹುಡುಗರು ಆಟಿಗೆ ಎಲ್ಲಾನು ಇಟ್ಟಾರ, ಎಲ್ಲ ತಿನ್ನೋದು ಎಲ್ಲ ಸಾಹಿತ್ಯ. ಬಾರ್ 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 ಬಾರ್. ಸದ್ಯ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಣುಕ್ ಬಂದವ್ರಿ.
ಹಾ ರೀ.
ಹಾ.
ಬಂದವ್ರಲ್ಲ ಹೇಳ್ರಿ.
ಗುರ್ತದ?
ಹಾ ರೀ.
ಎಷ್ಟು ತಾರೀಕು ಎಲೆಕ್ಷನ್ ಗುರ್ತದ?
20ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ರೀ.
20 ತಾರೀಕಿಗೆ. ಚಲೋ ಗುರ್ತೈತಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ. ಅಂದ ಉಮೇದವಾರ ಯಾರು ಗುರ್ತಾರ? ಯಾರು ಅದಾರ?
4 ಮಂದಿದ್ ಗೊತ್ತೈತ್ರಿ.
4 ಮಂದಿ ಗುರ್ತಾರ ಪ್ರಮುಖ.
ಹಾ ರೀ.
ಈ ಒಟ್ಟಿ ಎಲ್ಲ ಕೂಡಿಸಿ 11 ಮಂದಿ ಉಮೇದವಾರ ಅದಾರು.
ಹಾ.
ಅದರಂದು ಇವ್ 4 ಮಂದಿ ಒಳಗ್ ಪ್ರಮುಖ ಲಡತೈತಿ.
ಹಾ ರೀ.
ಬರೋಬ್ರಿ? ಅದ್ರಂದ್ ಯಾರು ಆಮದಾರ ಆತಾರ ಅನಸ್ತೈತಿ ನಿಮ್ಗೆ?
ಕಮಲದವ್ರಿ.
ಕಮಲದವ್ರು. ಬಾರ್ ಬಾರ್. ಯಾಕೆ ಕಮಲದವ್ರ ಆಮದಾರ ಆತಾರ?
ಹಾ, ಚಲೋ ಅದಾರ್ರಿ, ದಗದ ಮಾಡ್ತಾರ್ರಿ.
ಯಾನ್ ನಿಮ್ಮ ಊರಾಗ ಏನ್ ದಗದ ಮಾಡ್ಯಾರಿ?
ರಗಡ್ರಿ.
ಯಾನ್ ಮಾಡ್ಯಾರ ಒಂದರ್ಧ ಹೇಳ್ರಿ.
ರೋಡ್ ದಗದ ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ, ನೀರ್ದ ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ.
ಎಲ್ಲಿ ರೋಡಿ ಮಾಡ್ಯಾರಿ?
ದೇವಸ್ಥಾನದ ಇಲ್ಲಿ ಇದೆಲ್ಲ ಪರಿಶೀಲ ಎಲ್ಲ ಅವ್ರದ ಐತ್ರಿ ಇದ.
ಯಾವ್ದು ಇದು ಮಾಡ್ರಿ?
ಹಾ, ಪೇವಿಂಗ್ ಬ್ಲಾಕ್ ಅದೆಲ್ಲ ಅವ್ರದೈತಿ.
ಇದು ಅವ್ರದ್ದು ಐತಿ. ಹಾ, ಮತ್ತೇನ ಮಾಡ್ಯಾರ ಇದು?
ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಮಸ್ತ್ ಫಂಡ್ ಅದು ಕೊಟ್ಟಾರ್ರಿ.
ಫಂಡ್ ಕೊಟ್ಟಾರಿ. ಹಾ ಹಾ ಹಾ. ಮತ್ತೇನ್ರಿ? ಮತ್ತೆ ಬಿಟ್ಟ?
ನೀರ್ದ ಸೋಯ್ ಮಾಡ್ಯಾರಲ್ಲ ರೀ.
ನೀರ್ ನೀರು ಹೊಸ ಟಾಕಿ ಕಟ್ಯಾರ.
ಹೊಸ ಟಾಕಿ ಕಟ್ಯಾರ ನೀರ್ದ. ಫಿಲ್ಟರ್ ನೀರ್ದ್ರಿ.
ಆಯ್ತು, ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಯಾನ್ ಹೆಸರು?
ಪೂಜಾರಿ.
ಯಾನ್ ಪೂಜಾರಿ?
ತಿಪ್ಪಣ್ಣ ಪೂಜಾರಿ.
ತಿಪ್ಪಣ್ಣ ಪೂಜಾರಿ. ಯಾನ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಕೆಲಸ ರೀ?
ನಮ್ ಗಾಡಿ ಐತ್ರಿ.
ಗಾಡಿ ಐತಿ? ಎದ್ರ ಗಾಡಿ? ಜೀಪ್ ಗಾಡಿ?
ಜೀಪ್.
ಏನ್ ಟೆಂಪೋ ರೀ?
ಟೆಂಪೋ ಇಲ್ರಿ.
ಜೀಪ್ ಗಾಡಿ. Bar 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 bar. ಸದ್ಯ ನಡ್ದ ಜೀಪ್ ಗಾಡಿ ವ್ಯವಸಾಯ ನಡ್ದ ವ್ಯವಸಾಯ?
ಹಂಗ ಇರ್ತಾವ್ರಿ ಬಾಡಿಗೆ ಆ ಕಡೆ.
ಬಾಡಿಗೆ ಇರ್ತಾವ, ಆ ಕಡೆಗೆ ಹೋಗ್ತೀರಿ. ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತೀರಿ ಬಾಡಿಗೆ?
ನಾವು ಸಾಂಗ್ಲಿ, ಕೊಲ್ಲಾಪುರ ರೀ.
ಹಾ ಹಾ ಹಾ.
ಈ ಕಡೆ ಹಂಗ ನಮ್ಮ ಲೇಬರ್ಗಳು ಇರ್ತಾರೆ.
ಹಾ. Bar bar.
Election on duty ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ ಗಾಡಿ.
ಎಲೆಕ್ಷನ್ ಆನ್ ಡ್ಯೂಟಿ ಗಾಡಿ ಕೊಟ್ಟಿರಿ. ಅಂದ್ರೆ ಬಾಡಿಗೆ ಶಿಸ್ತು ಐತಿ.
ಏ, ಶಿಸ್ತು.
ಹಾ, ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಗಾಡಿ ತಂದ್ರಿ?
ನಾ 10 ವರ್ಷ ಆಯ್ತಲ್ಲ ತಗೊಂಡು.
10 ವರ್ಷ ಆಯ್ತು. ಹಾ ಹಾ ಹಾ. ಈ ಸದ್ಯ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಣುಕ್ ಚಾಲೂ ಅದ ರೀ.
ಹ್ಞೂ ರೀ.
ಗಾಡಿಗಳೆಲ್ಲ ಓಡಾಡಿ ಧೂಳ ತೆಗಿಲತ್ತಾರ ಎಲ್ಲ. ನಿಮ್ಗೆ ಯಾರು ಅನ್ಸತ್ತೆ, ಯಾರು ಆಮದಾರ ಆತಾರ ಅನ್ಸೈತಿ?
ನಮಗೇನ್ ಹಂಗ ಒಮ್ಮೆ ಹಂಗ ಹೇಳ ಬರ್ತೈತ್ರಿ.
ಒಮ್ಮೆ ಹೇಳ್ಬೇಡ, ಸಾವ್ಕಾಶ ಸಾವ್ಕಾಶ ಹೇಳ್ರಿ.
ಭೂಮಿಪುತ್ರ ಯಾರೇ ಆಗ್ಬೇಕು ಹಿಂಗ ಅನಸ್ತೈತಿ.
ಭೂಮಿಪುತ್ರ ಆಗ್ಬೇಕಾ? ಯಾರ್ರಿ? ಯಾರು ಭೂಮಿಪುತ್ರ ಹೇಳ್ರಲ್ಲ ಹೆಸರ.
ಏ, ಹೆಸರು ಹೇಳಲ್ರಿ ನಾವು.
ಒಳ್ಳೆ ಹೆಸರು ಹೇಳಿ ಬಿಡ್ರಿ, ಅಂದಾಜು ಹೇಳ್ರಿ ನೀವು, ಹೆಸರು ಹೇಳ್ಬೇಡ್ರಿ ನನ್ಗ. ಅಮುಕ್ ಅಮುಕ್ ಮನುಷ್ಯ ಆಮದಾರ ಆತದ ಅಂದಾಜು ನೀವು ಅಂದಾಜು ಹೇಳೋದು, ನಾವೆಲ್ಲ ಹೇಳೋದು ಅಂದಾಜು ಹೇಳೋದು. ನಾವ್ ಹೇಳೋದು ಆಮದಾರ ಆತಾರ ಹಿಂಗೂ ಇಲ್ಲ.
ಇಲ್ಲ.
ಹಾ, ಒಂದ್ ಅಂದಾಜು ಹೇಳ್ರಿ ಯಾರು ಆತಾರು. ಭೂಮಿಪುತ್ರ ಒಳಗೆ ಯಾರು? ಭೂಮಿಪುತ್ರ ಒಳಗೆ ಇಬ್ರು ಅದಾರು. ಅದ್ರ ಬಿಟ್ಟು ಏಕುನ್ ಅಪಕ್ಷ ಅವ್ರು ಕೂಡ್ಸಿ ಒಂದು 11 ಮಂದಿ ಐತಿ ಏಕುನ್ ಉಮೇದವಾರ.
ಇನ್ ನೋಡ್ಬೇಕ್ರಿ, ಎರಡು ಮೂರ್ ಒಳಗೆ ಯಾವ್ದು ಬರ್ತೈತಿ ನಮಗೂ ತಿಳಿವಲ್ತು.
ಎರಡು ಎರಡ್ರ ಮೂರೊಳಗೆ ಯಾವ್ದು ಬರ್ತಾವ ಅದು ನೋಡ್ಬೇಕು, ಅದು ನೋಡಲಿ ನಾವು.
ನಮಗ ಬಿಜೆಪಿ ಹವಾ ಹೆಚ್ಚ ಅನಸ್ತೈತಿ ನಮ್ಮ ಬೆಳೂರಾಗ.
ಈ ಸದ್ಯ ನಿಮಗೆ ಬೀಳೂರ್ದಾಗ ಬಿಜೆಪಿ ಹವಾ ಹೆಚ್ಚು ಅನಿಸ್ತದ. ಹಾ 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 ಬಾ ಬಾ, ನಮಸ್ಕಾರ.
ಪಡವಕರಿಂದ ನಂಬರ್ ಐತಿ.
ಇಲ್ಲಿ ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ. ನಮಸ್ಕಾರ ಕಾಕ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಯಾರು ತಗದ್ರಿ?
ಯಾ ನಡೆದಿಲ್ಲ ಕಡಿಕತ್ರಿ.
ಆ ಕಡೆಗೆ ತಿರ್ಗಾಡಿ. ಯಾನ್ ನೀವು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀರಿ? ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಏನು?
ಕುಶಾಬ ಮುರುಗಪ್ಪ ಕರಿನವ್ರು.
ಕರೇನವ್ರು.
ಹ್ಞೂ.
ಹಾ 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 ಹಾ. ಯಾನ್ ಸದ್ಯ ಹೊಲ್ದಾಗ ಏನತ್ತ ಬೆಳೆ ಬೆಳೆ ಏನೈತ್ರಿ?
ಯಾನ್ ದ್ರಾಕ್ಷಿ ಬಾಗ್ದಾರ.
ದ್ರಾಕ್ಷಿ ಬಾಗ್ ಐತಿ.
ಹ್ಞೂ.
ಹಾ ಹಾ. ಯಾನ್ ದ್ರಾಕ್ಷಿ ಬಾಗ್ ಈಗ ನೀರ್ ಹತ್ತಾವ್, ನೀರ್ ಏನ್ ಅದಾವ ನಿಮ್ ಕಡೆ? ಇಲ್ಲ.
ನೀರ್ದಾವ್ರಿ.
ನೀರ್ ಮಳಿ ನೀರ್ ಬಂದಾವ?
ಇಲ್ಲ, ಬಿಜೆಪಿ ಅವ್ರು ಬಿಟ್ಟಾರ ನೀರು ನಮ್ಗೆ.
ಬಿಜೆಪಿ ಅವ್ರು ಬಿಟ್ಟಾರ?
ಹಾ, ಬಿಟ್ಟಾರ. ಅವರಿಂದ ಬಾಗ ಉಳ್ತಾವ ನಮ್ಮ.
ಅವ್ರದ್ದು ಬಾಗ ಉಳ್ಕಾಯ ಐತಿ.
ಹಾ, ಉಳ್ತಾ ಇದ್ರು. ಅವ್ರು ಬಿಜೆಪಿ ಅವ್ರು ಬಿಟ್ಟಿರ್ಲಿಕ್ಕ ಬಾಗ.
ಆಯ್ತಾಯ್ತು, ಬಿಜೆಪಿ ಅವ್ರು ನೀರ್ ಬಿಟ್ರ ಅದಾಯ್ತ್ರಿ.
ಹಾ.
ಈಗ ಏನ್ ನಮ್ ಕಡೆ ನಿಮ್ ಕಡೆ ಬೇದಾನೆ ಮಾಡ್ತಿರೋ ಏನ್ ದ್ರಾಕ್ಷಿ ಕಚ್ಚಾ ಮಾಡ್ತಿರೋ?
ಮಾರ್ಕೆಟ್ ಮಾಡ್ತೀರಿ.
ಮಾರ್ಕೆಟ್ ಮಾಡ್ತೀರಿ?
ಹಾ, ಕಚ್ಚಾ.
ಕಚ್ಚಾ ಮಾಡ್ತೀರಿ ಮಾರ್ಕೆಟ್.
ಹಾ.
ಹಾ ಹಾ. ಈಗ ಏನ್ ರಾಸಾಯನಿಕ ಖತ ಮತ್ತ ದ್ರಾಕ್ಷಿ ಬಾಗಿನ ಉತ್ಪನ್ನ ಇದಕ್ಕೆ ಏನ್ ತಾಳ್ಮೇಳ ಆತೈತೋ, ಏನ್ ಬಾಳ ತುಟ್ಟಾಗೈತೋ, ಏನ್ ಬಾಳ ಇದ್ರಾಗ ಫಾಯ್ದಾಗೈತಿ?
ಯಾರ 50% ಹೋತಿ, 50% ಹೋಗಿತ್ರಿ.
50% ಹೋತ, 50% ಹೋತ.
ಹೋಯ್ತು.
ಯಾವ್ದಾಗ ಖತಿನ ದರ ಕಮ್ಮಿ ಇತ್ತು, ಆದಾಗ ಉತ್ಪನ್ನ ಅಟ್ಟೆ ಇತ್ತು, ಮತ್ತ ಬೇದಾನೆ ಕಿಂವಾ ದ್ರಾಕ್ಷಿ ರೇಟ್ ಅಟ್ಟೆ ಇತ್ತು.
ಇಲ್ಲ, ಕಮ್ಮಿ ರೇಟ್ ಕಮ್ಮಿ ಇರ್ತಾವ ದ್ರಾಕ್ಷಿ.
ದ್ರಾಕ್ಷಿ ರೇಟ್ ಕಮ್ಮಿ ಇತ್ತು, ಆದಾಗ ಖಾತಿನ ರೇಟ್ ಕಮ್ಮಿ ಇತ್ತು.
ಈಗ ಹೊರಾಟಿ ದ್ರಾಕ್ಷಿ ಬಂದಾವ.
ಹೊರೈಟಿ ದ್ರಾಕ್ಷಿ.
ಪೈಲ ಸಣ್ಣ ಥಾಮ್ಸನ್ ಇದ್ದು, ಈಗ ಹೊರಾಟಿ ಎಲ್ಲ ಉದ್ದ ಕಾಯಿಂದ ಬಂದಾವ.
ಹಾ. ಉದ್ದಕಾಯಿ ಬಂದಾವ.
ಹಾ, ಅವ್ ಬಂದಾವನ ಕೊಂಚ ರೇಟ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಹೆಚ್ಚೈತಿ.
ಅವಕ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಹೆಚ್ಚು ಬಂದೈತಿ.
ಹಾ.
ಖರೆ ಅದ್ರ ಜೋಡಿ ಖಾತಾ ಮತ್ತ ಔಷಧ ರೇಟ್ ವಾಡಸ್ಯಾರು.
ವಾಡಾಸಿ ಅದಕ್ಕೆ ರೇಟ್ ವಾಡೈತ್ಲ, ಡಬಲ್ ಆಗೈತಿ ರೇಟ.
ಹಾ ಹಾ. ಇದ್ರದ್ದೇನೋ ಒಂದ್ 4 ರೂಪಾಯಿ ಶೇತಕರಿ ಉಳಿತಾಯ ಉಳಿತಾವ್ರಿ.
ಉಳಿತಾವ, ಉಳಿತಾವ. ಉಳಿತಾವ.
ಹಾ ಹಾ ಹಾ.
ಅದು ವ್ಯವಸ್ಥಿತ ಮಾಡ್ರನ ಎಲ್ಲ.
ವ್ಯವಸ್ಥಿತ ಅದು ಮನ್ಯಾಗ ಮಾಡ್ರ.
ಮನ್ಯಾನವ್ರು ಮಾಡ್ಬೇಕು ವ್ಯವಸ್ಥಿತ.
ಆಳುಗಳು ಯಾರು ಹಚ್ಚಾರ?
ಏ, ಬಗೆಹರಿಯಲ್ಲ ಅದು.
ಬಗೆಹರಿಯಲ್ಲ.
ಸ್ವಂತ ಜರ ದುಡಿಬೇಕು ಅದಕ್ಕೆ.
ಸ್ವಂತ ಅದಕ್ಕೂ ಮನ್ಯಾಗ ಮಂದಿ ದುಡ್ಲಕ್ ಬೇಕು ಅದಕ್ಕೆ.
ಹಾ, ಅಂದ್ರೆ ಉಳಿತೈತಿ.
ಹಾ, ಹಾ, ಹಾ.
ಆಳ್ ಹೆಚ್ಚಿರ ಅದನ್ನ ಉಳಿಯೋದ್ರ.
ಒಂದ್ ಆಳ್ ಹತ್ರ ಒಂದ್ 4 ರೂಪಾಯಿ ಕಮ್ಮಿ ಆತಾವ.
ಕಮ್ಮಿ ಆತಾರ.
ಉಳಿತಾಯ ಆಗಂಗಿಲ್ಲ.
ಉಳಿತಾಯ ಆಗಲ್ಲ. ಹಿಂಗೈತೆ ಅದು.
ಆಯ್ತ್ರಿ. ಈಗ ಸದ್ಯ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಣುಕ್ ಬಂದಾವ್ರಿ.
ಹಾ.
ಗಾಡಿ ಓಡದ ದೂರ ಹಾರ್ಲತ್ತಾರ, ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಬರ್ಸುದ ಜಗಿ ನಡದ ಸದ್ಯ.
ನಡ್ದೈತ್ರಿ.
ಹಾ? ಯಾರ ಆಮದಾರ್ ಆತಾರ ಅನ್ಸತ್ ನಿಮಗ್?
ನಾವು ಬಿಜೆಪಿ ಆತಾರ ಹಿಂಗ ಶಂಕ ಬರಲ್ಲ.
ಬಿಜೆಪಿ ಅವ್ರು ಯಾರು?
ಇವ್ರಿ ಪಡೋಕರ.
ಪಡೋಕರ.
ಹಾ.
ಯಾಕಂದ್ರ ತಮ್ಮನಗೌಡ ಸಹ ಬಿಜೆಪಿ ಉಮೇದುವಾರ ಬೇಡಿದವ್ರು, ಉಮೇದುವಾರ ಸಿಗ್ಲಿಲ್ಲ.
ಹಾ, ಖರೆ ಅವಂಗ ಕೊಡ್ಬೇಕಾಗಿತ್ತು ಇವ್ರು.
ಹಾ, ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡ್ಬೇಕಾಗಿತ್ತು.
ಹಾ, ಇವಂಗ್ ಕೊಡ್ಬಾರ್ದಾಗಿತ್ತ.
ಯಾರಿಗೆ?
ಇವ್ ಈಗ ಯಾರು ಇವ್ ತಂಡ ಪಡೋಕರ.
ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ.
ಪಡೋಕರ್ರಿ.
ಹಾ, ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡ್ಬಾರ್ದಾಗಿತ್ತು.
ಕೊಡ್ಬಾರ್ದಾಗಿತ್ತು.
ಹಾ, ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಭೂಮಿ ಪುತ್ರ ಕೊಡ್ಬೇಕಾಗಿತ್ತು.
ಹಾ, ಇವ್ ಕೊಟ್ಟಿದ್ರೆ 100% ಇವ್ ಏರ್ಲೆ ಬರ್ತಿದ್ದ.
ಏರ್ಲೆ ಬರ್ತಿದ್ದ.
ಹಾ, ಈಗ ಒಂದ್ರಾಗ ಎರಡು ಆಯ್ತಲ್ಲ.
ಒಂದ್ರಾಗ ಎರಡು ಆಯ್ತು.
ಹಾ, ಎರಡು ಆಯ್ತು.
ಎರಡರಾಗ ಮೂರನೇದ ಚಾನ್ಸ್ ಹತ್ತಕ್ಕೆ ಹೆಂಗ ಇನ್ನ?
ಮೂರನೇದಾಗ ಏನ್ ಯಾವ್ದಾಗ ಗೋಳ ಐತಿರ್ಲ ಏನ? ಅಲ್ಲೇ ಗೋಳ ಹಿಡ್ದೈತಿ.
ಹಾ, ನಾ ಇದು
ಅಲ್ಲೇ ಗೋಳ ಹಿಡ್ದೈತ್ರಿ.
ಅಲ್ಲೇ ಗೋಳ ಹಿಡ್ದದ.
ಹಾ.
ಎರಡರಾಗ ಮೂರನೇದ ಚಾನ್ಸ್ ಹತ್ರ ಗೋಳ ಹಿಡ್ದದ.
ಮೊನ್ನಿನೂ ಹಂಗ ಆಯ್ತಿರ್ಲ ಮತ್ತೆ.
ಹೆಂಗ್ರಿ?
ಮೊನ್ನಿನ ಗೋಳಾಗಿ ಅವ ಮೂರನೇದವ ಬಂದ, ಇವ್ ಬಂದ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಬಂತು.
ಎಲ್ಲಿ?
ಜತ್ಕ.
ಜತ್ ಎದಕ್ಕ?
ಯಾವ್ದಪ್ಪ ಅದ? ಸಂಘದಾಗ ಜತ್.
ವಿಧಾನಸಭಾಕ.
ಹಾ.
ಖರೆ ಮೂರನೇದಾಗ ಅವ 1 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ, 1 ಲಕ್ಷ ಮ್ಯಾಗ ಬಂದಲ್ಲ, ಮೂರನೇದಾಗ ಹತ್ತದ ಏನ್ ವಿಷಯ ನಿಂತಿಲ್ಲ ಅದು.
ಹಾ.
ಹಾ, ಎರಡರೊಳಗೆ ಮೂರನೇ ಆಗುದ ಏನ್ ವಿಷಯ ನಿಂತಿಲ್ಲ ಅದು.
ಇಲ್ಲ, ಹಿಂಗಾಗಿ ತಾಪ ಆತದ್ ನಾವು ಹೋಗ್ಯಾರ ತಿಳಿವತ್ತ.
ನಿಮ್ಗೆ ಈಗ ಹೆಂಗ ಅನ್ಸತ್, ಯಾರ ಅಂದ್ರ ಹತ್ತಾರ ಅದು? ಮೂರನೇದ ಹತ್ತಾರೋ ಏನ್ ಇದ್ರ ಭಾಜಪದ ಹತ್ತಾನೋ?
ಭಾಜಪದವ್ರು ಹಂಗವ್ರಲ್ಲ.
ಹಾ ಹಾ.
ಭಾಜಪನ ಐತಿ.
ಆಯ್ತಾಯ್ತು, ನಮಸ್ಕಾರ.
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 ಯಾನ್ ಹೆಸರು ನಿಮ್ಮದು?
ಬಸವರಾಜ್ ಪೋದ್ದಾರ್.
ಬಸವರಾಜ್.
ಬಸವರಾಜ್ ಕಲ್ಲಪ್ಪ ಪೋದ್ದಾರ್.
ಬಸವರಾಜ್ ಪೋದ್ದಾರ್. ಯಾನ್ ಸಾಲಿ ಅದಾನ್ ಮುಗಿಸಿರಿ?
11ವಿ ಆಗೈತ್ರಿ.
11ವಿ ಸದ್ಯ 11ವಿ ನೀವು ಸಾಲಿ ಕಲ್ತೀರಿ. ಮತದಾನ ನಿಮ್ಮ ಮತದಾನ ಐತಿ ನಿಮ್ಮದು?
ಐತ್ರಲ್ಲ.
ಐತ್ ಮತದಾನ. ಹಾಂ, ಆಯ್ತು ಆಯ್ತು. ಅಂಡ್ ಸದ್ಯ ಮುಂದೆ ಏನು ಮಾಡೋದು ತಲೆಯಾಗೈತಿ?
ನಾವು ಅಂಗಡಿ ಬಿಸ್ನೆಸ್ ಅದ್ರ.
ಬಿಸ್ನೆಸ್ ಐತಿ ನಿಮ್ಮದು. ಹಾಂ ಹಾಂ, ಅಂದ್ರೆ ನೌಕರಿ ಬಿಕ್ರಿ ಏನ್ ಮನಗಡಿ ಮಾಡ್ಬೇಕು ಅಲ್ಲಿ ನೀವು?
ಅಂಗಡಿ.
ಅಂಗಡಿ ಐತಿ. ಬಾರ್ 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 ಬಾರ್, ಠೀಕ್ ಐತಿ. ಅಂಡ್ ಈಗ ಸದ್ಯ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಡಣೂಕು ಶುರು ಐತ್ರಿ. ಯಾನೋ ನಿಮ್ಮ ಅಂದಾಜು ಯಾರು ಅಂದಾರ ಆತರ ಅನಿಸ್ತೈತಿ?
ಹ್ಞೂ ರೀ, ಹೌದು.
ಯಾರು ಆತರ ಅನಿಸ್ತೈತಿ ನಿಮ್ಗೆ ಅಂದಾಜ? 11 ಉಮೇದವಾರ ಏಕೂನ್.
ಅದೆಲ್ಲ ಅರ್ಧ ಅರ್ಧ ಐತ್ರಿ, ನೋಡ್ಬೇಕು.
ಅರ್ಧ ಅರ್ಧ ಐತಿ. ನಿಮ್ದು ಏನ್ ಮತ್ತೈತಿ? ಯಾರು ಆತರ ಅಂದವ್ರು ನಾ ಕೇಳ್ತೀನಿ ಪ್ರಶ್ನೆ ನಂದು.
BJP ಬಂದ್ರೆ ಚಲೋ ರೀ.
BJP ಬಂದ್ರೆ ಚಲೋ. ಹಾಂ ಹಾಂ, ಠೀಕ್ ಐತೆ. ನಮಸ್ಕಾರ. ನಮಸ್ಕಾರ ಮೌಸಿ.
ಹಾ, ನಮಸ್ಕಾರ.
ಯಾನ್ ನಡ್ದ ಕೆಲಸ ರೀ?
ಏನಿಲ್ಲ ನೋಡ್ರಿ, ಹೊಲ್ದಾಗ ದಗದ ಮಾಡ್ತೀವ್ರಿ.
ಹೊಲ್ದಾಗ ಮಾಡ್ತೀರಿ. ನೀವಂತ ಕೂತೀರಿ ಈಗ ಯಾನ್?
ದವಾಖಾನೆ ಬಂದಿದ್ದೀವ್ರಿ.
ದವಾಖಾನೆ ಬಂದಿರಿ? ಬಾರ್ ಬಾರ್ ಬಾರ್. ಆಯ್ತು ದವಾಖಾನೆ ಎಲ್ಲ?
ಏನ ಇಲ್ರಿ, ಇನ್ನ ತಯಾರ ಅದಾರ.
ಹೆಂಗ್ರಿ? ಹಾ ಹಾ ಹಾ. ಈಗ ಏನ್ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಡಣೂಕು ಬಂದವ್ರಿ?
ಬರ್ಲಿಲ್ಲ.
ಅಂಡ್ 11 ಮಂದಿ ಉಮೇದವಾರ ಅದಾರ ಇಕ್ಕೊಂಡ್ರಿ.
ಹಾ.
ಅದ್ರೊಳಗೇನವ್ರು ಎಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ ಯಾರು ಗುರ್ತದಾರ ಇಲ್ರಿ ಯಾರು?
ನಮ್ಗೆ ಯಾರು ಗುರ್ತಿಲ್ರಿ.
ಹಾ ಹಾ. ಗಾಡಿಗಳು ಓಡಾಡ್ತಾವ, ದುರ್ರಾ ತೆಗಿಲತ್ತಾರ, ಸದ್ಯ ಜೋರ್ಲಿ ಓಡ್ತಾವ, ಸ್ಪೀಕರ್ ಹಚ್ತಾರ.
ಇಲ್ರಿ, ನಮ್ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಅಟ್ಟ ಗೊತ್ತೈತ್ರಿ ನಮ್ಗೆ.
ಯಾರು ಗುರ್ತೈತ್ರಿ?
ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾಗಳು ಅಟ್ಟ ಗೊತ್ತೈತಿ.
ವಿಕ್ರಮ್ ಅತ್ತೆ ಗುರ್ತಾವ ನೀವು, ಬಾಕಿದವ್ರು ಯಾರು ಗೊತ್ತಿಲ್ಲ?
ಬಾಕಿದವ್ರು ಇಲ್ರಿ ಯಾರು.
ಹಾ ಹಾ. ವಿಕ್ರಮ್ ನೋಡಕ್ ಬರ್ತಾರ್ರಿ?
ಬರ್ತಾರ್ಲೆ.
ಬರ್ತಾರ್ರಿ.
ಹಾ.
ಅವ್ರ ಏನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರೇನ್ರಿ ಇಲ್ಲಿ ಬೆಳೂರ್ದಾಗ ಏನ್?
ಯಾ ನಮಗೂ ಏನ್ ಮಾಡ್ಯಾರ ಯಾರ್ಕೊಂಡು ನಾವು ಅದಕ್ಕ ಮಾಡ್ತೀವಿ ಮತ್ತೆ.
ಖರೆ ಒಟ್ಟ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಬರ್ತಾರ ನೋಡಕ್.
ಹಾ ಹಾ.
ಆಯ್ತಾಯ್ತು, ನಮಸ್ಕಾರ.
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 काय नाव आपलं?
भावराज माधव ಗೆಜ್ಜಿ.
ಗೆಜ್ಜಿ वय, राहणार?
बिळूर.
बिळूर. काय करताय व्यवसाय?
व्यवसाय काही बिझनेस आहे.
बिझनेस आहे. कशाच आहे?
वाळू एमशन.
बर बर बर. एमसेड. बर, काय खपते का बऱ्यापैकी एमसेड?
हो.
बाहेरून आणताय का कसं इथं तयार करताय?
हां, इथंच बाहेरून आणतो.
बाहेरून आणताय. बर बर बर. सध्या विधानसभा निवडणुकी रणधुमाळी सुरू झालेली आहे.
हो.
अनेक उमेदवार आहेत, 11 उमेदवार आहेत.
हो.
त्यामुळे काय कुणाची हवा आहे बिळूरमध्ये?
आहे तर दोघांचं आहे.
तरी
रवी पाटील आणि विक्रम दादा.
दोघांची हवा आहे. बर बर. त्यातल्या त्यात कोणाची हवा जास्त पळाले?
आहे दोघांचं पण आहे.
दोघांचं पण आहे.
हो.
बर.
विक्रम दादांचं.
विक्रम दादाची हवा आहे. दादाने काय कामं केलेत गावात?
होय का?
काय काय केलेत काय?
सभा मंडप केलंय, सगळं रस्त्याचं काम केलंय, पाणी सोडलंय.
पाणी सोडलंय. बर बर. पाठीमाग पण आता हत्तीवरती मिरवणूक काढली होती की पाणी साखर वाटली काय त्याचं काय?
ते दुसरा पहिला.
बर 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 बर. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अमर पाटील.
अमर पाटील. काय करतोय व्यवसाय?
व्यवसाय लॅब.
लॅब आहे काय? बरं बरं. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. एकूण 11 उमेदवार आहेत. काय कुणाची हवा आहे बिळूरमध्ये?
पडळकर साहेब.
पडळकर साहेब आहे. का बरं?
वारच तसं आहे हो.
बर. काय कामं त्यांनी दिलीत काय काय फंडात?
होय.
काय दिलं?
काय कामात नसताना 3 कोटी निधी दिलेत आणि बाकी त्यांना सगळं जतचं प्रॉपर सगळं विचार करून व्यवस्थित त्यांनी विचार करूनच इकडनं उमेदवार निवडले.
बर. बाकीचे पण अजून जवळजवळ 10 उमेदवार आहेत.
आहेत ना, पण यांचं वारं लय होय.
जोरात आहे. बर बर.
पण.
ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಏನ್ರಿ ಹೆಸರ?
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಏನ್ ನಮಗೆ ಬರಾದ್ರಿ, ಅದು ಏನು ಹೇಳಕ್ಕ ಉತ್ತಮ ಹೇಳು ಉತ್ತಮ.
ಬಾ ನುಸ್ತ ಕೇಳೋದು ಹೇಳ್ರಿ ಬಗ್ಗೆ.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ನಮಗೇನು ಬರಲ್ಲ ಅದು.
ಈಗ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಣೂಕ್ ನಡೆದ, ಯಾರ್ದಾರಿ ಊರಾಗ ಹವಾ?
ಇಲ್ಲ, ನಮಗೇನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅದು. ನಾವು ಹೊಲ್ದಾಗ ಬರಲ್ಲ, ದೋತ್ರ ಉಟ್ಕೊಂಡು ಹೊಲ್ದಾಗ ಕೊಂಡ್ರವ್ರು.
ಇಲ್ಲೇ ಬಾರ್ ಬಾರ್. ಇದು ಇಲೆಕ್ಷನ್ ಎಷ್ಟಾಗದು ಗೊತ್ತೇನ್ರಿ? ಇಲೆಕ್ಷನ್ ಎಷ್ಟು ತಾರೀಕಿಗೆ ಅದು?
ಹಾಂ ಹಾಂ,
ಇಲೆಕ್ಷನ್ ಎಷ್ಟು ತಾರೀಕಿಗೆ ಇಲೆಕ್ಷನ್?
ಏನ್ ಮಾಡೋರಿ, ಎಷ್ಟು ಕೈತೇವೆ.
ಯಾರು ಹೇಳಿಲ್ಲ ನೋಡ್ರಿ ನಿಮ್ಗೆ.
ಹಾಂ, ಮಳೆಗಾಲ ಯಾರು ಬರಲ್ಲ ಆ ಕಡೆ.
ಓಕೆ ಓಕೆ ಓಕೆ. ಯಾರು ಬಳದಿಲ್ಲ.
ಹಾಂ.
ಓಕೆ ಓಕೆ ಓಕೆ. ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ. ಅಣ್ಣ, ರಾಸಾಪುರ ಮಾಳಿ.
ಏನ್ರಿ ಹೆಸರ? ಮಾಳಿ. ಊರ್ರಿ?
ಬೀಳೂರ್ರಿ.
ಬಾರ್. ಹೆಂಗ್ ನೀವು ಅಂತ ಕೂತೀರಿ? ಏನು
ಏನ್ ದನ ಕಾದಿರ್ತೀವ್ರಿ, ದನವಾಗಿರ್ತಾವ, ಸುಮ್ ಕುಂಡಿರ್ತೀವ್ರಿ.
ಸುಮ್ ಕೊಂಡ್ರದು ಒಟ್ಟ.
ಹ್ಞೂ, ಮಾಡಿದಿವ್ರಿ ಅಣ್ಣ.
ದೇವಳಿಗೆ ಮಾಡಿದ್ರಿ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಿತ? ಯಾರ್ಯಾರು ಲಾಡು ತಿಂದ್ರೆ ಏನ್ ಕರ್ಜೆ ತಿಂದ್ರೆ ಹೆಚ್ಚ?
ಎಲ್ಲ ಹೆಚ್ಚು ಎಲ್ಲ ಚುನ್ಮೂರಿ ಎಲ್ಲ.
ಒಟ್ ಶುಗರ್ ಬೇರೆ ಏನಿಲ್ಲ, ಒಟ್ಟ ದಗದ್ ಮಾಡೋದು ನೀವಂತಿರೋದು ಏನ್ ಟೆನ್ಷನ್ ಇಲ್ಲ ಒಟ್ಟ.
ಏ ಶುಗರ್ ಅದ ಏನಿಲ್ಲ. ನಿವಂತ ಇರುದು ರೀ. ಯಾರೆಲ್ಲ ಯಾಕೋಳಿ ಒಳ್ಳಾಡಲ್ಲ ನೋಡ್ರಿ, ಸುಮ್ಮ ಕೂತು ಬಿಡುದು.
ಹಾ, ಸುಮ್ ಕೂತು ಬಿಡುದು.
ಹ್ಞೂ,
ಮತ್ತ ಮೊಳಕೆ ಯಾವಾಗ ಹೋಗುದು?
ಆಯ್ತು ರೀ, 8 ಸುಮಾರು ರೀ.
8 ಸುಮಾರು ಹೋಗುದು, ಮನ್ಕೊಳ್ಳೋದು, ನೀವಂತ ಮತ್ ಮುಂಜಾನೆ ಹೇಳುದು.
ಹ್ಞೂ, ನೀವು ಮತ್ತೆ ಹರಿಯವತ್ತೆ ನಮ್ಮ ದನಗಳ ಕರುಗಳ
ಬಾರ್ ಬಾರ್ ಬಾರ್. ಈಗ ನಿವಣಕ್ಕ ಇದು ನಡ್ದದ ಎಲ್ಲ ಗಾಡಿಗಳು ತಿರ್ಗಾಡಕತ್ತೇವ ಎಲ್ಲ.
ತಿರ್ಗಾಡ್ಲತ್ತಾರ್ಲೆ.
ಯಾರ್ದ ಹವಾ ಯಾರ್ದದ್ರಿ?
ಆಗ್ಲೇ ಎಲ್ಲರಿಗೂ ಚಲೋ ಅಲ್ರಿ. ಹವಾ ಯಾನ್ ನಮಗೆ ತಿಳಿಯಲ್ರಿ.
ಹಾ
ಚಲೋ ಐತಿ ಮಾತ್ರ ಎಲ್ಲಾರು ಮಾಡ್ಲೆ, ಕುಸ್ತಿ ಆಡಾರ ಆಡ್ಲೆ ಪಾಪ.
ಹಾ ಹಾ ಹಾ. ಕುಸ್ತಿ ಬೇಕೇ.
ಬೇಕ್ರೆ.
ಎಷ್ಟ್ ಮಂದಿ ಉಮೇದವಾರ ಅದಾರ?
4 ಮಂದಿ ರೀ.
4 ಮಂದಿ ಅದಾರ.
ಹಾಂ, ಅಕ್ರ ಮಂದಿ ಅದಾರೆ, ನಮಗೆ ಲೆಕ್ಕ ತಿಳಿಯಲ್ಲ ಹೇಳ್ರಿ.
ಅಕ್ರ ಮಂದಿ ಅದಾರ ಟೋಟಲ್. ಹಾ ಹಾ. ಮತದಾನ ಹೆಸರಿಗೆ ಅದ?
ಹೋರಿ.
ಮತದಾನ ಹೆಸರಿಗೆ ಮತದಾನ
ಬುಧವಾರ ಐತೆ ಅಂತ ಹೇಳ್ಯಾರಿ.
20 ತಾರೀಕಿಗೆ ಮತದಾನ ಅದ.
ಹಾಂ, ಏ ಮತ್ನಾನ್ ಮಾಡ್ತೀವ್ರಲ್ಲ.
ಮಾಡ್ತಿರ್ಲಿ ಮತದಾನ ಎಲ್ಲರೂ ಬಂದು. ಮತ್ ನೀವು ಆಗ ಅದು ಎಲ್ಲ ಊರಾಗ ಆ ಕಡೆ ಹೋದ್ರಿಂದ ಮತದಾನ ಯಾರು ಮಾಡೋರು?
ಏ ಬಂದ್ ಮಾಡಿ ಹೋಗ್ತೀವ್ರಿ, ಗಾಡಿ ಇರ್ತೈತ್ರಿ ಸಂಗಟ್ರಿ.
ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ರಿ ಇರ್ತಾ ಇಲ್ರಿ?
ಹಾಂ ರೀ, ಧನ್ಯ ಧನ್ಯ ಅಣ್ಣ.
ಓಕೆ ಓಕೆ, ಧನ್ಯವಾದ. ನಮಸ್ಕಾರ. ಏನ್ರಿ ಹೆಸ್ರ?
ನಮಸ್ಕಾರ. ಸಾವಂತ್ ಕರೇಣವ್ರು.
ಸಾವಂತ್ ಕರೇನವ್ರ.
ಹಾಂ, ಬೀಳೂರು.
ಊರ? ಬೀಳೂರ್. ಬೀಳೂರು. ಈ ಸದ್ಯ ನಿವಣುಗದ ಏನ್ ನಡದಲ್ರಿ ಬೆಂಗಳೂರಿಗೆ?
ಹಾಂ
ಏನ್ ಗುರ್ತ ನಿಮ್ಗೆ?
ಹಾಂ, ನಡ್ದೈತಿರ್ಲ ಎಲ್ಲ
ಹಾ, ಎಷ್ಟ್ ಮಂದಿ ಅದಾರ ಉಮೇದವಾರ?
2-3 ಮಂದಿ ಅದಾರ.
2-3 ಮಂದಿ ಅದಾರ.
ಹಾಂ, ಹವಾ ಏನ್ ಎಲ್ಲಾರ್ದು ಸವನ ಐತ್ರಿ.
ಯಾರ್ದಾರಿ ಹವಾ? ಹಾ, ಸೋನೆ ಅದ.
ಹಾಂ ರೀ, ಯಾನ ಇಲ್ಲ.
ಒಟ್ಟು ಕಮ್ ಜಾಸ್ತಿ ಏನೂ ಇಲ್ಲ. ಹಾ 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 ಹಾ. ನೀವು ಮತದಾನ ಮಾಡ್ಲ ಹೋದ್ರಿಲ್ಲ?
ಹಾಂ, ಹೋಗ್ತೀವ್ರಿ.
ಎಷ್ಟ್ ತಾರೀಕಿಗೆ ಮತದಾನ?
ನಾಳೆ 20 ತಾರೀಕು ರೀ.
20 ತಾರೀಕಿಗೆ. ಓಕೆ, ಧನ್ಯವಾದ. ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
ಏನ್ ಹೆಸ್ರ?
ಸುಭಾಷ್ ಬಾಬು ಪೋದ್ದಾರ್.
ಸುಭಾಷ್ ಬಾಬು ಪೊದ್ದಾರ್.
ಹಾಂ, ಬೀಳೂರು.
ಊರು ಬೀಳೂರು. ಯಾನ ಬಂಗಾರ ಅಂಗಡಿ ಅದ್ರ ನಿಮ್ದು?
ಏನಿಲ್ಲ ರೀ, ಶೇತಿ ಮಾಡ್ತೀವಿ ರೀ.
ಶೇತಿ ಮಾಡ್ತೀರಿ?
ಹಾಂ,
ಪೊದ್ದಾರ ಶೇತಿ ಮಾಡ್ತಾರ ವಿಶೇಷ ಅದ.
ಮತ್ತು ನಿರ್ಮಾಣ ಇಲ್ರಿ, ಹೊಟ್ಟಿಗೆ ಬೇಕಂತ.
ಒಟ್ಟು ಮಾಡ್ಬೇಕಾದ. ನೀರದು ಬಂದೇವ್ರಿ ತಲವದಾಗ?
ಹಾಂ, ಓ ಈಗ ಬಂದ.
ಈಗ ಬಂದಾವ್ರಿ.
ಬಂದಾವ್ರಿ. ಯಾರು ಬಿಟ್ರ ನೀರ?
ಯಾರೇನು ಬಿಟ್ರು ರೀ, ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ.
ಯಾರು ಗುರ್ತಿಲ್ಲ. ಊರಾಗ ಈಗ ಇಲೆಕ್ಷನ್ ಬೆಂಗಳೂರು ನಡದ,
ಓ
ಎಲೆಕ್ಷನ್ ಘಾಯಿ ನಡದ, ಇಲೆಕ್ಷನ್ ದೌರ ನಡದ ಎಲ್ಲ. ಯಾರ್ದ್ರಿ ಹವಾ?
ನಡ್ದೈತಿರ್ಲ. ಯಾರ್ದು ಇನ್ನು ಏನು ಹೇಳುದ್ರಿ, ಎಲ್ಲರದು ನಡ್ದೈತಿರ್ಲ.
ಇನ್ನ ಯಾರ್ದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಹವಾ.
ಇಲ್ರಿ.
ನಮಸ್ಕಾರ.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रावसाहेब मंगसुळी.
रावसाहेब मंगसुळी. काय कुठे फिरायला?
कुठं नाही आलो तो आपलं प्रचाराला.
बर बर, काय काय सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे?
चालू आहे.
एकूण 11 उमेदवार आहेत.
हा, आहेत.
त्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं विक्रमदादा सावंत आहेत, भाजपच्या वतीनं पडळकर आहेत, त्यानंतर अपक्ष उमेदवार रवी तम्मनगौडा आहेत, BSP कंड विक्रम ढोणे आहेत, आणखीन एक अपक्ष उमेदवार आहेत बसरगीचे, कोदिनवाडीचे.
आहेत की. आहेत. आहेत की. आहेत. हो. आहेत आहेत, बाकी बरेच आहेत.
महादेव सुगंध.
11 उमेदवार आहेत.
काय बिळूर परिसरात कोणाची हवा?
विक्रमदादांची हवा आहे.
बर, का बरं, काय केलेत कामं त्याने?
विक्रमदादांनी गेले पहिले सुरुवातीला 8 महिने पाणी सोडलं होतं.
बर, हा.
त्याच्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी आता 3-4 महिने सलग पाणी सोडलंय.
बर.
आणि आजपर्यंत बिळूर भागामध्ये एवढं पाणी सोडणारा हा पहिला आमदार आहे.
हा
आणि दुसरं म्हणजे त्यांनी या गावामध्ये गुरुबसवेश्वर मठ असू दे, भैरवनाथ मठ असू दे किंवा रस्त्याची कामं असू दे, ते सगळे त्यांनी केलेले आहेत.
हा हा
आणि आता साळमळी उमराणी रोड हा मोठा रोड आहे, तो रोड आता अलीकडच्या काळामध्ये तो धरला गेला आहे.
हा हा हा
आणि सगळ्यात तालुक्यामध्ये आज सगळ्यात मोठा निधी त्यांनी दिला आहे.
हा
जवळजवळ 2900 कोटी रुपयाचा निधी या जत तालुक्यामध्ये आला आहे.
हा
आणि आजपर्यंतच्या झालेल्या आमदारामध्ये एवढा निधी आणणारा हा पहिला आमदार आहे.
हा हा
त्याच्यामुळं विक्रमदादांच्याबद्दल वातावरण चांगलं आहे. तरुण पिढी त्यांच्या सोबत आहे, वयोवृद्ध आहेत, महिला आहेत, त्याच्यामुळं काय निवडून यायला अडचण नाही.
हा. बाकीचे 10 उमेदवार म्हणतात हा तालुका आमच्याकडे द्या, आम्ही तालुक्याचा दुष्काळ हटवू, त्यानंतर वेगवेगळे विकास निधी आणू असं म्हणतात.
हम्म हम्म हम्म.
त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
नाही, आता हे विकासच करायला आलाय. आता आजपर्यंत त्या 60-70 वर्षाच्या कालावधीत जर बघितलं तर विधानसभेमध्ये आजपर्यंत जत तालुका पटलावर आहे हेच कुणाला माहिती नव्हतं.
हा हा
त्यांनी जत तालुका हा पटलावर आणला पहिला हे विक्रमदादांनी.
हा
आणि 214 प्रश्न विचारले.
हा
आज 214 प्रश्न त्यांनी सुरुवातीला ज्या वेळेला 20 प्रश्न त्यांनी अधिवेशनामध्ये मांडले, त्यावेळेला मांडल्यानंतर त्या सचिवांच्याकडं ज्या वेळेला सचिवांनी यांना बोलवून घेतलं आणि त्यावेळेला सचिव साहेबांनी विचारलं की बाबा हे एवढं तुम्ही प्रश्न मांडला, आजपर्यंत जत हे आहे हे पटलावर सुद्धा माहिती नव्हतं, अशी परिस्थिती त्यावेळची होती.
हा हा
त्याचा साक्षीदार मी आहे. त्यांनी ज्या वेळेला सचिवांनी बोलवलं त्यावेळेला मी तिथं समक्ष होतो आणि त्यातली जवळजवळ 20 मधली त्यांनी त्याच वेळेला काहीतरी 14-15 कामं मंजूर करून दिली आणि त्यांनी आमदार साहेबांचा आभार मानलं.
हा.
आणि त्यावेळेचे त्यांनी काय म्हणलं की बाबा एवढं म्हणजे सुरुवात असताना तुम्ही एवढं प्रश्न मांडला तालुक्यासाठी, याच्यासाठी मी तुम्हाला बोलवलं इथपर्यंत, असं त्यांनी त्यावेळेला सचिवांनी सांगितलं.
एकंदरीत मग जोरात चालू आहे सध्या,
जोरात चालू आहे. 100% विक्रमदादांचा विजय नक्की आहे.
हवा कोणीकडे कुठं चालू आहे?
सगळीकडे हवा विक्रमदादांची आहे, जोरात.
जोरात आहे. ओके, धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आपलं?
श्रीशैल कोटगोंड.
श्रीशैल कोटगोंड, राहणार बिळूर.
बिळूर.
तुम्ही पहिला होता काय?
नाही हो, सोडलंय कुस्त्या.
सोडलाय वय. किती वर्ष करत होता?
पहिलवान की 4 वर्षे. आता इथं बिळूरला काय येळदरीला भरत आहे की पहिलवानचं तुम्ही हे?
आता आहे की उद्या तुला.
आहे काय?
उच्चेश्वरचं मैदान आहे.
जोरात भरलाय. बर बर बर. सध्या निवडणुकी हवा सुरू झाली आहे. काय कोणाचा जोर आहे?
सगळ्यांचं जोर दिसायला लागले मला.
बर.
डोण्याचं जोर दिसायला लागले मला.
डोण्याचा जोर आहे. बर बर बर. 11 उमेदवार आहेत सध्या मैदानात.
होय होय.
बर, कोणाची हवा आहे मग?
काय दोघा तिघाचा हवा आहेच की.
आहे हवा. ओके ओके. कोणाची हवा आहे बिळूरमध्ये? नको.